नमस्कार, दिव्य मराठीच्या गप्पा साहित्यिकांशी या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत आज डॉक्टर अनुराग लव्हेकर, ज्यांचं वसुंधरेची शोधयात्रा हे पुस्तक आलेलं आहे. डॉक्टर अनुराग श्रीकांत लव्हेकर हे नांदेडचे आहेत. ते सध्या बंगळुरू स्थायिक असतात आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय लातूर येथून त्यांनी पदवीचं शिक्षण घेतलंय. तर पदव्युत्तर शिक्षण त्यांचं मैसूर येथं झालंय. अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या परिषदांमधून, नियतकालिकांमधून त्यांनी शोध निबंधांचं सादरीकरण केलेलं आहे आणि तिथे प्रकाशनही केलेलं आहे. इतिहास आणि भूगोल हे त्यांचे आवडीचे विषय आहेत. आदिमानवापासून ते होमोसेपियन्सपर्यंत मानवाचं जे परिवर्तन झाले, जो विकास झाला आहे, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल जर कशाचा असेल तर तो भटकंतीचा राहिलेला आहे. भटकंती प्रवासाच्या रूपात, ती जमिनी जमिनीवरून असो किंवा समुद्रावरून असो, ह्या सगळ्यांचा परिणाम आजच्या विकासापर्यंत झालेला आहे. तर या सगळ्या प्रवासामध्ये, भटकंतीमध्ये सागरी सफरींना जास्त महत्त्व आहे, कारण त्यावरनं वेगवेगळ्या खंडांचे शोध लागलेत आणि वेगवेगळे प्रदेश आपल्याला माहीत झाले, तिथली संस्कृती माहीत झाली, त्या भूभागांवरचं जे कल्चर आहे, जे काही खनिजे आहेत, मसाले आहेत, ह्या सगळ्यांचं पूर्ण जगभरात वितरण तिथून झालेलं आहे. तर ह्या प्रदेशांवरच्या च कब्जावरची लढाई जी आहे, वर्चस्वाची जी लढाई आहे, त्यातनं वेगवेगळे साहसी खलाशी आपल्याला माहिती झालेले आहेत, साहसी दर्यावर्दी आपण म्हणूयात. तर या पुस्तकाचे जे लेखक आहेत, वसुंधरेचे शोधयात्री डॉक्टर अनुराग लव्हेकर यांच्याशी आपण गप्पा करणार आहोत. डॉक्टर साहेब, आपलं स्वागत आहे दैनिक दिव्य मराठीच्या गप्पांमध्ये.
नमस्कार.
नमस्कार. डॉक्टर असून तुम्ही लिखाणा कसे लिखाणाकडे कसं वळलात, हा आमचा पहिला प्रश्न आहे.
माझ्या मुलाला गोष्ट सांगण्याच्या निमित्ताने मला हे लेखन सुचलं. माझ्या मुलाला मी कोलंबसची गोष्ट सांगत होतो. कोलंबस कोण होता, त्याच्या जगाबद्दलच्या संकल्पना काय होत्या, म्हणजे पृथ्वी गोल आहे तर समुद्रातनं पश्चिम दिशेने प्रवास करत राहिलो तर आपण पूर्वेकडनं निघू आणि मग आपल्याला भारताकडे जाण्याचा सागरी मार्ग सहज सापडेल, इतक्या साध्या आणि सरळसोट संकल्पना कोलंबसच्या होत्या. आणि त्या गृहीतकावरती त्यांनी आपल्या छोट्याशा नावा समुद्रात ढकलल्या होत्या, लोटल्या होत्या. कोलंबसची गोष्ट मी माझ्या मुलाला सांगत गेलो. कोलंबसचा समुद्रातला प्रवास कसा झाला, तो त्याला प्रवासात काय काय अडचणी आल्या, तो बहामा बेटांवर कसा पोचला, तिथे पोचल्यावर काय झालं आणि समुद्रातनं तो युरोपला परत कसा गेला, किंवा त्याला आपलं प्रस्ताव स्पेनच्या दरबारात मंजूर करून घेण्यात काय काय अडचणी आल्या, हे सगळं मी त्याला सांगितलं. आणि त्या गोष्टीत तो इतका गुंगून गेला होता की तोही आणि मीही असे आम्ही दोघंही खूप गुंतलो होतो. आणि त्याच्यानंतर मला असं वाटलं की हे जर इतकं इंटरेस्टिंग होत असेल तर आपण हे सगळं लिहायला पाहिजे. म्हणून मग मी ते उतरवून काढलं आणि त्याची त्याचं पुस्तक झालं.
पुस्तक झालं पुढे. ह्या लेखन प्रक्रियेमध्ये तुमचे किती दिवस गेले डॉक्टर?
हे हा एक शोधबंध आहे किंवा हे एक रिसर्च वर्क आहे, त्यामुळे आणि त्याच्यावरती उपलब्ध असलेलं साहित्यसुद्धा इंग्रजी भाषेत आहे.
रिसर्च.
त्याच्यावर विचार करून, ते नुसतंच भाषांतरित करून नाही तर त्याच्यावर विचार करून, ॲनालिसिस करून मला स्वतःचं भाष्यही त्याच्यावरती करावं लागलेलं आहे. हे सगळं करण्यासाठी मला एक साडेचार पाच वर्ष वेळ लागला. हे काम जेव्हा मी करत होतो तेव्हा मी रेसिडेंट डॉक्टर होतो, तर त्यावेळी मला कामाच्या ठिकाणी आणि कौटुंबिक जबाबदाऱ्या सांभाळूनही हे काम करावं लागलेलं आहे. तर एक सगळं काम करायला मला साडेचार पाच वर्षांचा काळ लागला आहे.
अच्छा. एवढ्या मोठ्या काळानंतर तुम्ही राजहंस प्रकाशनाकडे गेलात, तिथे तुमचा अनुभव कसा होता?
राजहंस प्रकाशनाचा अनुभव माझा चांगला होता. राजहंस प्रकाशनाकडं त्यांची एडिटोरियल टीम असते, त्यांचं संपादकीय मंडळ आधी ठरवतं की हे पुस्तक करण्यासारखं आहे किंवा नाही, किंवा त्यांच्या संपादका संपादकीय मंडळाने ठरवल्यानंतर मग ते पुस्तक करण्याचं ठरवतात. आणि एकदा त्यांनी पुस्तक करायचं ठरवलं की मग ते पुस्तक जास्तीत जास्त चांगलं कसं करता येईल यासाठी लेखक, संपादक आणि संपादकीय मंडळ, आर्टिस्ट, मुखपृष्ठ करणारे हे सगळे लोक जे असतात ते जास्तीत जास्त परिपूर्ण पुस्तक कसं करता येईल यासाठी सगळे मिळून प्रयत्न करतात. त्यामुळं प्रकाशकांच्याकडनं मला चांगला अनुभव आला आहे.
आता ह्यामध्ये जे काही दर्यावर्द्यांचा उल्लेख आहे त्यातला तुम्हाला सगळ्यात प्रभावी आणि ऐतिहासिक महत्त्वाचा असा कुठला दर्यावर्दी वाटतो?
भारताच्या दृष्टीनं जर म्हणाल तर वास्को the gamma हा दर्यावर्दी भारताच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे, कारण सगळ्या युरोपियन लोकांना भारताकडे येण्याची वाट सागरी रा सागरी रस्ता त्यांनी दाखवलेला आहे आणि त्याचे दूरगामी परिणाम भारताला भोगावे लागलेले आहेत.
महत्त्वाचा. अच्छा.
सगळ्या युरोपियन सत्ता भारतात त्याच्यामुळं आल्या. त्यामुळं माझ्या दृष्टीनं वास्को the gamma हा महत्त्वाचा आहे. पण जगाच्या दृष्टीनं जर म्हणाल तर कोलंबस, मॅगेलान हे प्रवासी जे आहेत ते असं कुठला एक प्रवासी सांगता येणार नाही आपल्याला.
हो.
<laughs>
ठीक आहे. पुढचा प्रश्न असा आहे माझा की दर्यावर्द्यांनी विविध खंड शोधले, जमिनी शोधल्या, पण त्यानंतर तिथं जो काही सांस्कृतिक संघर्ष उडाला वसाहतवाद वसाहती निर्माण करताना, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
बघा, कोणत्याही नवीन गोष्टीतून होणारा संघर्ष हा अटळ होता आणि शोधयात्रींनी त्यांच्या शोधयात्रांमुळं वसाहतवाद निर्माण झाला, नवीन सांस्कृतिक संघर्ष उद्भवले. इंकासारखी एक संस्कृतीच पूर्ण दक्षिण अमेरिकात खंडातून नष्ट झाली. भारतात म्हणायचं झालं तर भारतात एक प्रदीर्घ सांस्कृतिक ठेवा होता. हे शोधयात्री यायच्या आधीसुद्धा असे सांस्कृतिक संघर्ष उद्भवत होते आणि त्यामुळे भारत देश टिकून राहिला. शोधयात्रींच्या शोधयात्रा सुरू झाल्यातच मुळात एका सांस्कृतिक संघर्षामुळे.
अच्छा.
त्या इस्लाम आणि ख्रिश्चन यांच्यामध्ये जी क्रुसेड्स झालेली आहेत तो एक सांस्कृतिक आणि धार्मिक संघर्षच होता.
हम्म. धर्मयुद्ध.
धर्मयुद्ध धर्मयुद्धांची जी पार्श्वभूमी आहे ती या शोधयात्रांना कारणीभूत ठरलेली आहे आणि या धर्मयुद्धांमुळे उत्तर आफ्रिका पूर्ण इस्लामच्या प्रभावाखाली गेलेली आहे. मध्य पूर्वेतले देश सगळे इस्लामच्या अंमलाखाली गेले होते. कॉन्स्टंटिनोपल हे मध्य पूर्वेतलं जे शहर होतं, जे ब्रिज होता युरोप आणि आफ्रिकेला, युरोप आणि आशियाला जोडणारा, आणि त्या शहरातून सगळा व्यापार चालायचा, तो ते कॉन्स्टंटिनोपल इस्तंबूल झालं. आणि त्यामुळे युरोपच्या लोकांना आफ्रिका आणि आशियाशी जमिनी मार्गावरनं प्रवास करायला कुठलाही रस्ताच उरला नाही आणि त्यातूनच या यात्रा सुरू उद्भवलेल्या आहेत, त्यांची सुरुवात झालेली आहे.
सुरू
त्यामुळं शोधयात्रातून जे सांस्कृतिक संघर्ष उद्भवले ते अटळ होते, पण ह्या शोधयात्रा ह्या संघर्षांसाठी फक्त शोधयात्राच कारणीभूत नाही. शोधयात्रांच्या आधीपासून हे सांस्कृतिक संघर्ष चालूच होते आणि त्या संपल्यानंतरही हे
सुरूच राहिले.
चालूच राहिलेले आहेत.
आपण पाहतो आता इतिहासामध्ये कोलंबसचा उल्लेख आहे, वास्को द गामाचा उल्लेख आहे. माझं म्हणणं असं आहे की हे परदेशी दर्यावर्दी असो किंवा हे फिरस्ते असो, ह्यांचं ऐतिहासिक नोंद झालेली, पण भारतातल्या एखाद्या ऐतिहासिक व्यक्तीचा असा काही उल्लेख आहे का कुठे? किंवा भारतीय खलाशांची नोंद का नाही जगामध्ये? काही लोक आपले कंबोडियापर्यंत गेले, सात वाहनांचं मोठं नौदल होतं असं म्हणतात, पण त्याची पूर्ण जगभरातल्या जागतिक इतिहासामध्ये नोंद अशी का नाही राहू शकली?
याला काही याला वेगवेगळी कारणं आहेत. एक म्हणजे भारतीय लोक जे भारताबाहेर पडले त्यांचे हेतू हे केवळ मर्यादित होते, ते केवळ धार्मिक हेतूंसाठीच बाहेर पडले होते किंवा तिथे जाऊन त्या गोष्टी एक्सप्लोअर कराव्यात, तिथे शिक्ष त्या गोष्टींचं, नवीन गोष्टींचं, नवीन रस्ते धुंडाळावेत, नवीन मार्ग शोधावेत, नवीन ज्ञान गोळा करावं, हा त्यामागे हेतू नव्हता. धर्मप्रसार करावा किंवा धार्मिक गोष्टींपुरता आपला काम मर्यादित ठेवावं, एवढ्या मर्यादित हेतूंपुरते आपले लोक बाहेर पडले. अगदी महेंद्र किंवा संघमित्राचं जरी तुम्ही उदाहरण घेतलं तरी त्यांचे हेतू ज्या हेतूपुरते हेतूंसाठी ते गेले होते तेवढ्याच काम त्यांनी केलं.
हम्म.
दुसरं असं आहे की आपल्याकडे कुठल्याही गोष्टीचं व्यवस्थित डॉक्युमेंटेशन करून ठेवण्याची पद्धत नव्हती,
नव्हते, सगळं मौखिक वगैरे असायचं.
सगळं मौखिक असायचं. त्यामुळं आपण आपले कुठले लोक जर बाहेर गेलेत आणि त्यांनी खूप मोठी भव्य दिव्य कामगिरी खरोखरच करून ठेवलेली असली जरी तरी त्या गोष्टीचा डॉक्युमेंटेड एव्हिडन्स काही नाही.
हम्म.
तिसरी गोष्ट अशी आहे की भारताला खूप मोठी सांस्कृतिक आक्रमणाची आणि विध्वंसाची परंपरा आहे. मग ती तक्षशिला किंवा नालंदासारखी विद्यापीठं असो, जिथे सगळं डॉक्युमेंटरी एव्हिडन्स असायचा, त्या सगळ्या विध्वंसामध्ये हा पुरावा नष्ट झालेली असण्याची शक्यता नाकारता येत नाही. अर्थात हे माझं व्यक्तिगत मत आहे, पण ह्या शक्यता आहे, त्याला म्हणजे त्याचं प्रूफ असं काही नाही आहे त्याला.
नाही,
म्हणजे मला हे मी नेहमी सांगतो की हे दुर्दैव आहे भारताचं की भारताकडनं भारताला एवढा मोठा सागरी किनारा लाभलेला आहे, पण भारतातून कोणी आर्यपुत्राचं गर्वगीत झालं नाही. कोलंब कुसुमाग्रजांना कोलंबसाचं गर्वगीत लिहावं लागलं, आर्यपुत्राचं गर्वगीत ते लिहि ते त्यांनी लिहिलेलं नाही.
लिहावं लागलं, लिहिलेलं नाही,
इतक्या मोठ्या भारतीयाला सागरी किनारा लाभलेला आहे. नंतर नंतरच्या काळात तर भारतातून समुद्र प्रवासालाच बंदी घातली होती, निषिद्ध मानलं गेलेलं होतं.
निषिद्ध मानलं जाऊ लागलं.
तर हे फार दुर्दैवी गोष्ट आहे, कारणं काही जरी असली तरी. पण प्रत्येक देशाचा एक पीक असतो. सध्या म्हणजे भारताचा एक काळ होता जेव्हा भारत हा त्याच्या पीकला होता, नंतर इंग्लंड होता, त्याच्यानंतर काही दिवसांनी अमेरिका होती, सध्या चीन आहे. भविष्यात कोण असेल माहिती नाही.
आपण पुस्तकाकडे येऊयात. पुस्तकात कोणत्या कालखंडापासून कुठल्या कालखंडापर्यंतचे उल्लेख आलेले आहेत, एक थोडक्यात माहिती प्रेक्षकांसाठी.
पुस्तकात पेरिप्लस म्हणजे साधारण इसवी सन चाळीस ते साठ पासून ते एकोणीसशे बावीस एकोणीसशे अठ्ठावीस पर्यंतचे उल्लेख आहेत. या काळात जगाचा एक्सप्लोरेशन म्हणजे जगाचा धांडोळा वेगवेगळ्या लोकांनी कसा घेतलेला आहे या साधारण दोन हजार वर्षांच्या कालखंडाचा उल्लेख आहे.
उल्लेख आहे.
अ, नवीन आवृत्ती आता आलेली आहे तुमच्या पुस्तकाची, तर त्यात काही बदल केलेला आहे आपण त्यात,
ऑगस्टमध्ये आली आहे. नवीन आवृत्तींमधले नकाशे
किंवा भविष्यात करू इच्छित असाल तुम्ही काही?
भविष्यात फारसे काही बदल होणार नाहीत, पण नवीन आवृत्तीत असे उल्लेख, नवीन आवृत्तीतले नकाशे हे जास्त सुस्पष्ट आहेत, ठळक आहेत, जास्त व्यवस्थित समजतील असे आहेत.
हं. हं, हं,
नवीन आवृत्तीत युरोपियनांचा भारतातला साम्राज्य विस्तार कसा झाला त्यातल्या हे जास्त विस्ताराने घेतलेलं आहे.
हं.
परिशिष्ट आणि संदर्भ सूची ही व्यवस्थित दिलेली आहे.
हं.
हे काही बदल नवीन आवृत्तीत घेतलेले आहेत, त्यामुळे ह्या पुस्तकाला एक संदर्भ मूल्य सुद्धा प्राप्त झालेलं आहे.
प्राप्त झालेलं आहे. निश्चितच. अ, एक शेवटचा प्रश्न असा विचारतो मी तुम्हाला, तुम्ही नवीन लिखाण काय करताय, म्हणजे एक उत्सुकता म्हणून प्रश्न आहे तुम्हाला.
<laughs> नवीन लिखाण, भारत देशाच्या भौगोलिक सीमा ह्या केव्हाही व्यवस्थित निश्चित केले गेलेल्या नव्हत्या.
हं.
भारत देशाला राष्ट्र म्हणून एक कॉन्शियस फिलिंग जरी असलं किंवा त्या गोष्टीची सतत एक सबकॉन्शियस लेवलला जाणीव भारतामध्ये जरी असली तरी भारताच्या भौगोलिक सीमांची केव्हाही निश्चिती झालेली नव्हती पुरातन काळात.
हं. अच्छा.
सध्या भारताच्या भौगोलिक सीमा भागां ज्या आहेत, सध्याच्या भारताच्या ज्या भौगोलिक सीमा आहेत तिथे त्या त्यांचा इतिहास आणि भारताच्या सीमावर्ती भागातल्या अडचणी यांच्यावरती माझं लिखाण चाललेलं आहे. कसं आकाराला येईल हे सगळं पाहूया आता कसं.
हो, निश्चितच डॉक्टर. तर हे होते डॉक्टर अनुराग लव्हेकर आपल्यासोबत. तुमच्या लिखाणाला शुभेच्छा. तुम्ही आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल खूप धन्यवाद.
धन्यवाद.